प्रिय तरुण मित्रा, खूप मुलं मोबाईलमध्ये बापाचं नाव डॉन असं सेव्ह करायचं, काही बॉस, अमरीश पुरी म्हणून सेव्ह करायचे बापाचं नाव. अहो, ही कसली भीती? खूपदा एकच बाजू माहिती असते मुलांना, दुसरी बाजू कळली पाहिजे. खरं तर बापाचे बूट मुलाच्या पायाला यायला लागले की बापानं काढता पाय घेतला पाहिजे. उपदेश करण्यापासून, सल्ले देण्यापासून काढता पाय. तरीही बापाला राहवत नाही ना, बाप सांगतोच. पूर्वी बाप ओरडून आईला सांगायचे, वेळेवर या म्हणो लाडक्याला, कमवायचं बघा म्हणो दिवट्याला. कारण नात्यात भीती होती. आता मैत्री वाढते बाप लेखात, म्हणून सांगतोय, तुमची आणि आमची पिढी वेगळी आहे, तंत्रज्ञान वेगळं. तुम्ही गुगलला रस्ता विचारणारे लोक, आम्हाला माणसांनी वाट दाखवली आहे. ती मॅप सांगणारी बाई खूप कृत्रिम वाटते. तुमचे सगळे ॲप तुमच्या लोकेशनचा ॲक्सेस मागत असतात. प्रत्येकाला लोकेशन पाहिजे माणसांचं, पण मनापासून भेटायला मात्र कुणीही येत नाही. हा काय प्रकार आहे? गुगल आपलं लोकेशन दाखवू शकतं, पण आपण हवेत गेलो तर आपली जागा दाखवायला जवळची माणसंच गरजेची असतात ना.